ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा महागाव पत्रकार महासंघाने नोंदविला निषेध. हल्लेखोरावर कारवाईसाठी मुख्यमंत्र्यांना पाठविले निवेदन. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुणे येथे झालेल्या हल्ल्याचा महागाव पत्रकार महासंघाच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणातील हल्लेखोरावर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी महागाव तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनामध्ये नमूद आहे की, पुरोगामी संघटनेतर्फे पुणे येथे 9 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या निर्भय बनो कार्यक्रमात व्याख्याता म्हणून जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करण्यात आला. हल्लेखोरांनी त्यांचे वाहन अडवून दगडफेक केली, तसेच शाईफेक करून वाहनाच्या काचा फोडल्या. यात गाडीतील काही जण जखमीसुद्धा झाले असून हल्ल्यामध्ये निखिल वागळे हे सुदैवाने बचावले आहेत. त्यांच्यावर यापूर्वीसुद्धा जीवघेणे हल्ले झाले आहेत. पत्रकार निखिल वागळे यांच्यावरील हल्ल्याचा महागाव पत्रकार महासंघाच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला आहे. तसेच संबंधित हल्लेखोरांची चौकशी करून तात्काळ कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांना पाठविलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतावेळी महागाव येथील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.